नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb ankita vlogs. आज आपण जाणार आहोत आपल्या गाडीच्या मैनाला नीट करायला. बॅटरी बिटरी टाकायची आज. बघा किती घाण झाली आज. एकदम गाडी टाकाटक करून आणायचं सगळं सगळं, बॅटरी ती मागची लाईट बंद पडली, ती सगळं एकदम टाकाटक करायची. कधीच आजपर्यंत बंद नाही पडली. कर्जतला जायला रोडला लय खड्डे नाहीत, पण डबल गाडी आली ना मग लय हाल होत्यात. डबल गाडी आली की नुसतं आपटा झोपत आपटा झोपत. बऱ्याच दिवसांनी चालू केला ही चालली. लवकर लवकर सर्व्हिसिंगला लागला ना माघारी लवकर येऊन मग आपल्याला लय काम आहे. कर्जतला सगळे शोरूम बंद. आता मग चाललोय मिरजगावला. मिरजगावला जाऊन नीट करायचं. मिरजगाव उड्डाण पूल.
मावजीनं का होते का तरी गावात येले होते.
गाडीचं ऑइल काढलंय, आता बघू काय काय होतंय. आता असं चालू झालं का? फिटरचं काम चालू आहे. तर फायनल मित्रांनो आपली गाडी बघा सर्विसिंग करून महिना दोन एकदम टकाटक. बघा अशी लय जुनी दिसत असेल, पण आता बघा लुक कसं आहे, कसं आहे हत्यार हायला. गाडीची सर्विसिंग करून आलो, परूला खायला आणलं. परू खाऊ खाल्ला खाल्ला ना परूने खाऊ खाल्लाय. मला जीवच वाटत आहे, भूक लागली पण जीव वाटत आहे. अण्णा आणि बाई जेवाय बसले. मला जेवायची पण मला आणि झोप. आणि बाईने दिली माझ्यापाशी परू सांभाळायला. मग आता परू सांभाळायचं. बघ आमची परू परू पळाली, परू पळाली, परू पळाली, आलं पळाली पळाली, कुठं पळाली कुठं कुठं.